रसिक मित्र हो, नमस्कार. दिवाळी आणि खरेदी, योगेश गोखले यांच्या लेखाचं अभिवाचन. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया दिवाळी आणि खरेदी. परवाची गोष्ट. मुलानं मला विचारलं, बाबा माझ्यासाठी दिवाळीचं बजेट काय आहे? मी काही बोलायच्या आधीच त्याची आई आतून त्याला ओरडली, सारखं तर मियांत्रा नाही तर ॲमेझॉनवरून काहीतरी मागवत असतोस वर्षभर, मग आता हे दिवाळीचं बजेटचं काय नवीन फॅड? सगळ्या मित्रांच्या पॉकेटमनीला दिवाळी बोनस मिळतोय आणि तुम्ही दुसऱ्या प्लॅनेटवर आहात. एकतर अजून तुम्ही पॉकेटमनी देत नाही, जीपे देऊन ठेवलं आहे, पण काय उपयोग? दरवेळी कशाला पैसे पाहिजे ते तुम्हाला सांगायचं आणि मग तुम्ही ट्रान्सफर करणार. पण तुला दरवेळी मिळतात ना, अगदी KFCला किंवा मॅकडॉनाल्डला मागितलंस तरी मिळतात ना, मग प्रॉब्लेम काय आहे? पुढं याच्यावरून आमच्या तिघांची हमरीतुमरी चालू राहिली. आता आजोबांना अर्धवट काहीतरी ऐकू गेलं असावं आणि ते 1000 रुपये घेऊन आले आणि चिरंजीवांना देत म्हणाले, हे घे, तुला दिवाळीसाठी काय हवं ते घे. आबा त्याने काय होणार, आणि 5000 आहेत माझ्या जीपेला, राहू दे. आणि चिरंजीव तणतणत निघून गेले. तेवढ्यात लेक दार उघडून आली. शेंडेफळ असते, परिस्थिती पाहून स्मार्टपणे वागणार. तिनं लगेच सांगितलं की मी माझी दिवाळी शॉपिंगची लिस्ट कार्टमध्ये टाकून ठेवली आहे, आई तू काय हवं ते एडिट कर आणि ऑर्डर करून टाक. आणि ती गेली. चहा घेताना मला माझ्या लहानपणीच्या दिवाळी खरेदीची आठवण झाली. दसरा झाला की सगळं घर बाबांच्या बोनसची वाट पाहत असायचं आणि आठवड्याभरात ती आनंदवार्ता यायची. बाबा येताना पेढे आणि पैसे घेऊन यायचे, ते संध्याकाळी देवापुढं ठेवले जायचे आणि मग खरेदीला कधी जायचं याचं प्लॅनिंग सुरू व्हायचं. आमच्या परीक्षा, बाबांची सुट्टी, आजी आईची दिवाळीची कामं हे सगळं विचारात घेऊन 2-3 दिवस ठरवले जायचे. यातला कर्ता पुरुष आईच. मग एक दिवस आई, मी आणि ताई बाजारात जायचो. बाबांनी दिलेले पैसे, त्यात घरचे सगळे म्हणजे आम्ही 4, आजी आबा यांचे कपडे, फटाके, काकाची, मामाची आणि आत्याची फॅमिली, घरासाठी काहीतरी, कामवाल्या मावशींना बोनस किंवा साडी इत्यादी इत्यादी. आईच्या डोक्यातला सुपर कॉम्प्युटर बाकी एवढ्या सगळ्या व्यापात कधी आणि कसा चालायचा देवच जाणे. पण प्रत्येक गोष्टीसाठी आईच्या डोक्यात परफेक्ट बजेट ॲलोकेशन झालेलं असायचं. दुकानात शिरताच आई दुकानदाराला सांगायची, 4 शर्ट, 2 शर्ट 8 वर्षाच्या मुलांसाठी, 1 शर्ट 5 वर्षाच्या मुलासाठी आणि 1 12 वर्षाच्या, आणि साधारण 200 ते 300च्या रेंजमध्ये दाखवा.
हे 200-300 म्हणजे 1980 सालचे आकडे आहेत बरं का. तीच गोष्ट फ्रॉकसाठी व्हायची. वर मला आणि ताईला सांगायची की काका मामा आत्याच्या मुलांना आधी निवडू द्यायचे आणि मग उरलेलं सगळं तुमचं. आम्ही कुठलीही पार्सॅलिटी करू नये हा यामागचा उद्देश होता. पण ते नंतर कळलं. आपल्याबरोबरच सगळ्यांसाठी चांगलं निवडायचं ही सवय बहुधा तिथूनच लागली असावी. कधी आम्ही महाग शर्ट घ्यायचा हट्ट केला तर ठरलेलं उत्तर, दिवाळीला सगळ्यांना सारखंच, तुझा वाढदिवस असेल ना तेव्हा तुला हवं ते घेऊन देईन. नकार, होकार, सामुदायिकता आणि वैयक्तिकता सगळं एकदम. अजून पुरून उरलंय हे. मग घरी येऊन सगळ्यांना खरेदी दाखवायचा एक कार्यक्रम. मग कधीतरी नंतरच्या दिवशी खरेदीचा दुसरा अंक असायचा. आमचं त्रिकूट परत बाजारात. आज आजी, आजोबा, बाबा आणि आमच्यासाठी फटाके यांची खरेदी असायची. आजी आईला थोडंफार सांगायची की कुठल्या रंगाची साडी आण, काठ कसा हवाय, बाकी तू नेहमीप्रमाणे छान आणशीलच. मग आजी आजोबांना विचारायची, अहो तुम्हाला काय? आजोबांचं ठरलेलं मिश्किल उत्तर, माझा माझ्या सुनेच्या चॉईसवर तिनं आपल्या मुलाला हो म्हटलं तेव्हापासून विश्वास आहे. <laughs> You have my back असंच जणू दर दिवाळीला आजोबा आईला सांगायचे. तेव्हा याचा अर्थ अर्थातच माहीत नव्हता. दोघंही वर्षभर कधी कधी फार बोलले नाहीत तरी आईला आजोबांचा आधार आणि आजोबांचा आईवरचा विश्वास दृढ करणारा तो क्षण असायचा. याच्यावर फक्त हसून बाहेर पडायचं असायचं. आम्ही दारापर्यंत गेलो की आजोबा हाक मारायचे आणि मग हळूच माझ्या आणि ताईच्या हातात 50 रुपयाची नोट कोंबायचे, नीट ठेवा. त्या 50च्या जोरावर आम्ही पुढचे 2-3 तास आईबरोबर हिंडायचो आणि मग बाकी खरेदी झाली की शेवटी येताना फटाक्यांच्या स्टॉलवर. फटाक्यांची किमती दरवेळी वाढलेल्या असायच्या. आम्ही काढलेल्या फटाक्यांचा हिशोब झाला की तो आईच्या बजेटच्या बाहेर असायचा आणि मग हे कमी कर, 12 बाण काय करायचे, 6च घे, असं चालू व्हायचं. आणि त्या क्षणी आमच्या कुबेरांनी दिलेला खजिना कामी यायचा आणि मग कमी केलेल्या गोष्टी परत यायच्या. आई, आजोबा म्हणाले नागगोळी घेऊन ये. आई पाठीत एक धपाटा घालायची आणि दुकानदाराला सांगायची 2 नागगोळीची पाकिटे टाका म्हणून. खरं तर हे धूर सोडणारं प्रकरण आईला अजिबात आवडायचं नाही.
हेच दरवर्षी घडायचं आणि तरीही ते दरवर्षी तेवढंच खरं आणि ताजं असायचं. नागगोळीचा धूर सोडा, पण नागगोळी मला नेहमी घरच्यांच्या प्रेमाची आणि पाठिंब्याची प्रतीक वाटते. इतकीशीच दिसते, पण पेटली म्हणजे वेळ आली की कंटाळा येईपर्यंत पसरत राहते. घरच्यांचं तरी दुसरं काय असतं. या सगळ्यात दरवर्षी आईची साडी घ्यायची राहिलेली असायची. मग एक दिवस साधारण दिवाळीच्या 2-3 दिवस आधी आजी बाबांना ओरडायची, अरे किती ते काम, दिवाळीची काही कामं बिमं आहेत का नाही तुमच्या साहेबाला? जरा एखाद दिवस लवकर घरी ये, त्या बिचारीनं किती करायचं, अजून तिची साडी घेऊन झाली नाही आहे. मग त्या 2 दिवसात कधीतरी बाबा हाफ डे घेऊन यायचे. त्या दिवशी फक्त आई आणि बाबा खरेदीला जायचे, बाहेरच जेवून यायचे. पाडव्याआधीच पाडवा. निघताना आजी हळूच आईला 200-400 रुपये द्यायची. असू देत, माझा मुलगा किती चिंगट आहे मला माहिती आहे, अगदी बापावर गेला आहे. आजी आणि आई एकमेकाला टाळी दिलेला वर्षभरातला हाच क्षण असायचा. आवडलेली साडी घे, किंमत बघू नको. वर्षभर भांड्याला लागलेलं भांडं आज नलिफाय होऊन जायचं. दिवाळी खरेदीच्या पहिल्या दिवशी खरेदी झाली की पाणीपुरी आणि लस्सी मिळायची. त्या पिशव्या सगळ्या सांभाळत खाणं ही कसरत असायची. कधी नव्हे तर न भांडता ताई पिशव्या पकडायची आणि मी पाणीपुरी खायचो, आणि मग मी सगळ्या पिशव्या पकडायचो आणि ताई खायची. त्या खरेदीचं इतकं अप्रूप होतं की त्या पिशव्या कधीही खाली ठेवाव्या वाटल्या नाहीत. दुसऱ्या खरेदीला पावभाजी आणि आईस्क्रीम. त्यानंतर इतक्या वेळा या गोष्टी खाल्ल्या, पण तशी चव काही कधी येत नाही. दिवाळीतली कापड खरेदी म्हणजे काही नुसते शर्ट, फ्रॉक, साडी खरेदी नव्हती, तर ती नात्यातली वीण घट्ट करणारी होती. खोटं कशाला बोला, वर्षभर रोजच्या धबडग्यात ही वीण सैलवणारे, उसवणारे प्रसंग येतातच. पण दरवर्षी दिवाळी येते, खरेदीच्या निमित्तानं वीण परत घट्ट होते आणि एकदा का वेगवेगळ्या धाग्यांची वीण घट्ट झाली ना की मग त्याला रेशमी मुलायम फील येणारच. नाती उजळून निघतात आणि मग आयुष्यच दिवाळी होऊन जातं. तेवढ्यात हिचा आवाज आला, ओ साहेब, कुठं तंद्री लागली आहे? तो चहा गार झाला, गरम करून घे. मी चहा गरम करून आलो. तोपर्यंत हिनं आत जाऊन दोन्ही पोरांना बोलावून आणलं होतं. हे घ्या. एक 500चं बंडल त्यांच्यापुढं ठेवलं.
हे पैसे, ही यादी, 5 शर्ट, 4 ड्रेस, 3 पंजाबी, 2 साड्या आणि फटाके शक्यतो याच्यात जमवा. आणि थोडेफार लागले तर बाबाला फोन करा, तो जीपे करेल तुम्हाला. पण या रविवारपर्यंत दोघं कॉर्डिनेट करून जमवा. मी आणि बाबा 2 दिवस महाबळेश्वरला जाऊन येऊया असं म्हणतोय. रात्री जेवताना मुलगा हळूच विचारत होता, बाबा महाबळेश्वर कॅन करा ना, आपण सगळेच खरेदीला जाऊ. तेवढ्यात काठी टेकत आजोबा आले. आबा, तुम्ही दुपारी 1000 रुपये देत होतात ना, जरा वाढवून 2000 द्या ना. म्हातारा माणूस काठीशिवाय पैसे आणायला पळाला. तेवढ्यात आतून शेंडेफळ आलं. शी, ऑनलाईन शॉपिंगमध्ये काही मजा नाही, ट्राय पण करता येत नाही आणि कॉम्बो पण. मी तर कार्ड डिलीट करून टाकली. ही पाठमोरी हसताना मला दिसत होती. नाती उजळून निघायला सुरुवात झाली होती. आता दिवाळी. मग कधी जात आहे कुटुंबासह खरेदीला? मित्र हो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी आणि खरेदी, योगिया यांच्या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. योगेश गोखले यांचा संपर्क क्रमांक 9881902252. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.